आपल्या शरीरात वात का वाढतो, त्याची कारणं काय आहेत, लक्षणं आणि घरी करता येण्यासारखे सोपे उपाय. नमस्कार, मी Dr. Rupali Lavate. स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. कधी तुम्हाला असं जाणवलं आहे का, कारण नसताना थकवा येतोय, पोटात गॅस होतोय, सांधे कटकटतात सांधे कटकटतात किंवा झोप नीट लागत नाही? ही लक्षणं वेगवेगळी वाटतात, पण बऱ्याचदा त्यामागे एकच कारण असतं, शरीरात वाढलेला वात. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, वात म्हणजे काय, तो शरीरात का वाढतो, कोणती लक्षणं देतो आणि त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी कोणते साधे आणि सोपे उपाय करता येतात. चला तर मग सुरुवात करूया. वात म्हणजे काय? आयुर्वेदानुसार वात हा वायू आणि आकाश या पंचमहाभूतांचा संयोग आहे. पित्त आणि कफ हे पाणी व अग्नीवर आधारलेले असतात, पण वात अगदी हलका, सूक्ष्म आणि चंचल आहे. त्यामुळे तो पटकन असंतुलित होतो. वाताचे कार्य: श्वासोच्छवास, रक्ताभिसरण, स्नायूंचे आकुंचन व प्रसरण, मलमूत्र विसर्जन, भाषण, विचार सगळं वात नियंत्रित करतो. वाताचे पाच उपविभाग आहेत. एक, प्राणवायू. प्राणवायू हा श्वसन, गिळणे आणि विचार याने समाविष्ट आहे. दोन, उदान वायू, बोलणे, ताकद, स्मरणशक्ती. समान वायू, पचनक्रिया. व्यानवायू, रक्ताभिसरण, स्नायू हल स्नायू हालचाल. अपानवायू, मलमूत्र, मासिक पाळी, प्रसूती याने समाविष्ट आहे. म्हणजेच प्रत्येक गोष्टीच्या प्रत्येक गोष्टीच्या मुळाशी वात आहे. शरीरात वात वाढण्याची कारणं काय आहेत हे पाहूया. वयाशी संबंधित कारणं. वयानुसार शरीरात पित्त आणि कफ कमी होऊन वात प्रबळ होतो. म्हणूनच म्हातारपणी सांधेदुखी, कमजोरी, अनिद्रा, कोरडी त्वचा हे सर्व वातवाढीचं लक्षण आहे. ऋतू व वातावरण. थंडीचा ऋतू. पावसाळ्यानंतरच शरद ऋतू येतो. वाऱ्याला जास्त उघडे राहणं, थंड वातावरण, उष्णतेत थंडगार गोष्टी खाल्ल्यानं पण वात वाढतो. सवयी. खूप बोलण्याची सवय, सतत मोबाईल, लॅपटॉपचा वापर, स्क्रीन समोर जास्त बसणं यामुळेही वात शरीरात वात वाढतो. जास्त बसून राहणं म्हणजे सेडेंटरी लाईफस्टाईल किंवा खूप धावपळ, ओव्हर ऍक्टिव्हिटी दोन्हीही वात वाढवतात दोन्हीही वात वाढवतात. वारंवार झोपण्याच्या सवयी वारंवार झोपण्याच्या सवयी बदलणं यानेही वात वाढतो. चुकीचा व्याय चुकीच्या व्यायाम पद्धती, अतिव्यायाम किंवा चुकीच्या पद्धतीने व्यायाम करणं, योगासनं न शिकता स्वतःच कठीण आसनं करणं, उशिरा रात्री जिममध्ये जड वजन उचलणं यामुळेही शरीरामध्ये वात वाढतो. शरीरातील रस कमी होणं, उपाशी राहणं किंवा वारंवार डाएट करणं, खूप फास्टिंग किंवा डिटॉक्स पद्धतींचा चुकीचा वापर करणं, शरीरात स्निग्धता कमी झाली की वात वाढतो. काही औषधोपचार, काही ॲलोपॅथिक औषधं म्हणजेच अँटीबायोटिक्स, पेन किलर्स, स्टिरॉइड्स यामुळे पचन दोष होऊन शरीरामध्ये वात वाढतो. जास्त प्रमाणात रेचक औषधं म्हणजेच लॅक्झेटिव्ह घेतल्यास पचन संस्था कमजोर होऊन वात बिघडतो. अपघात व इजा, हाडं तुटणं, स्नायू मुरगळणं या गोष्टींमुळे शरीरात वात वाढतो. शस्त्रक्रियेनंतर शरीरात वात वाढून वेदना, गॅस, कब्ज होतात. चुकीच्या सवयी, खूप जास्त बोलणं, गाणं ओरडून बोलणं, वारंवार प्रवास, ट्रेन, बस, फ्लाईट यामुळेही शरीरात वात वाढतो. जास्त उपाशी राहून चहा आणि कॉफी पिणं, धूम्रपान, मद्यपान यामुळेही शरीरात वात वाढतो. निसर्गविरोधी आचरण, आयुर्वेदा प्रजानपारत, खूप राग करणं, खूप हसणं किंवा खूप रडणं, इमोशनल एक्स्ट्रीम्स, रात्री उशिरापर्यंत जागणं, दुपारी झोपणं, विशेषतः वात प्रकृतीच्या व्यक्तींनी. काही अन्य कारणं, प्रसूतीनंतर स्त्रियांमध्ये वात वाढतो. गर्भावस्था व प्रसूती दरम्यान झालेल्या बदलांमुळे शरीरात स्त्रियांच्या शरीरात वात वाढतो. वारंवार प्रवास करणारे truck drivers, pilots, sale executive sale executives यांना वाताचे जास्त जास्त त्रास होत दिसतात. खूप वेळ उपाशी राहणं, जेवण टाळणं यामुळेही शरीरात वात वाढतो.
ही सर्व वात वाढण्याची कारणं होती. आता आपण पाहूया शरीरात वात वाढण्याची लक्षणं. शारीरिक लक्षणं: सांध्यांमध्ये खडखड आवाज येणं, गुडघे, पाठ, मान, कंबर या ठिकाणी वारंवार वेदना होणं, स्नायूंमध्ये आकडी, ताण, आकड जाणवणं, हातपाय थंड पडणं, त्वचा कोरडी होणं, फाटणं, सुरकुत्या लवकर येणं, केस गळणं, केस कोरडे व फिके होणं, नख पांढरी, पातळ व ठिसूळ होणं, वजन अचानक कमी होणं म्हणजेच बारीक होणं, डोळ्यात कोरडेपणा, पापण्या पटकन थरथरणं, कानात आवाज, घुंगरट शिट्टीसारखा आवाज, झोपेत हातपाय आकडणं, रक्ताभिसरण कमी झाल्यानं हातपाय सुन्न पडणं, ही सर्व लक्षणं आहेत. पचनसंस्थेशी निगडीत लक्षणं: पोटात गॅस होणं, ढेकर, पोट फुगणं, वारंवार बदकश बद्धकोष्ठता होणं, भूक नसणं किंवा अचानक भूक वाढणं किंवा कमी होणं, अजीर्ण, अपचन, जेवल्यावर पोटात गुरगुर आवाज होणं, ढेकरांमध्ये आंबट चव किंवा रिकामा वायू येणं. मानसिक लक्षणं: मन सतत अस्वस्थ असणं, भीती, चिंता, घाबरट वाट घाबरट वाटणं, घाबरल्यासारखं वाटणं, ओव्हर थिंकिंग, वारंवार एकच विचार मनात येणं, झोप नीट लाग नीट न लागणं, मध्येच जाग येणं, खूप स्वप्न पडणं पडणं, एकाग्रता कमी होणं, मूड सतत बदलत राहणं, अचानक उत्साह कमी होणं आणि लगेच थकवाही येणं, ही सर्व लक्षणं आहेत. वात वाढल्यामुळे होणारे आजार: संधिवात, पाठदुखी, सायटिका, I B S, gastric समस्या, न्यूरोलॉजिकल आजार, पार्किन्सन्स, हातपाय सुन्न होणे, मानसिक विकार, अँझायटी, डिप्रेशन यांसारखे आजार, वृद्धापकाळातील त्रास, स्मृती स्मृती कमी होणं, कमजोरी यांसारखे आजार. शरीरात वात कमी करण्यासाठी घरगुती उपाय. गरम पाण्याचं सेवन. थंड पाण्याऐवजी दिवसभर कोमट पाणी प्यायल्यानं पचन सुधारतं, वायू कमी होतो आणि शरीर उबदार राहतं. हलका व पौष्टिक आहार. जड, तेलकट व तळकट अन्न टाळा. भाजी, सूप, खिचडी, दूध यासारखा हलका व ताजं अन्न पचायला मदत करतो.
वेळेवर जेवण. उशिरा उशिरा जेवण टाळा. नियमित वेळेत जेवल्यास पोट रिकामं राहत नाही आणि वात वाढत नाही. झोपेची काळजी. दररोज सात ते आठ तासांची शांत झोप आवश्यक आहे. झोप न मिळाल्यास वात वाढतो. नियमित व्यायाम. हलका हलका चालणे, स्ट्रेचिंग, प्राणायाम स्ट्रेचिंग प्राणायाम खूप उपयुक्त आहे. यामुळे रक्ताभिसरण सुधारतं आणि सांधे मोकळे राहतात. गरम पाण्यानं आंघोळ. गरम पाण्यानं स्नान केल्यानं स्नायू शिथिल होतात, शरीर उबदार राहून वाताचं प्रमाण कमी होतं. मसाज आणि तेल मॉलिश. गरम तेलानं, जसं की तीळ तेल, हलका मसाज करावा. स्नायू शिथिल होतात, स्टिफनेस कमी होतो, वात शांत होतो. तणाव कमी करणं. योग, ध्यान, डीप ब्रिदिंग यामुळे मन शांत राहतं, नर्वस सिस्टीम स्ट्रॉंग राहते आणि वात वाढत नाही. प्रवास मर्यादित ठेवणं. सतत प्रवास केल्यानं वात वाढतो, म्हणून विश्रांती घेऊन, ब्रेक घेऊन प्रवास करावा. पचन सुधारक पदार्थ. आलं, जिरे, हळद, हिंग हे सगळे गॅस कमी करतात. हे सगळे पदार्थ गॅस कमी करतात. अन्न नीट पचल्यानं वात कमी होतो. थंड पदार्थ टाळा. फ्रीजमधले पदार्थ, थंड पाणी, आईस्क्रीम यामुळे वात वाढतो. हे टाळणं अत्यंत महत्वाचं आहे. गरम सूप व हळूवार शिजवलेलं अन्न. गरम सूप, दलिया, खिचडी यांसारखा अन्न प्रकार वात कमी करतो, शरीराला ऊर्जा देतो. दुधामध्ये हळद घेणे. रात्री कोमट दुधात थोडी हळद घेणे फायदेशीर. स्नायू मज स्नायू मजबूत होतात मजबूत राहतात व वात कमी होतो. मद्यपान व धूम्रपान टाळणे. यामुळे शरीरातील संतुलन बिघडतं, वात वाढतो आणि स्नायू कमजोर होतात. शरीर नियमित पोट साफ होणं. मलावष्टंभ, कॉन्स्टिपेशन टाळा, कारण पोट साफ न झाल्यास वायू वाढतो आणि वात जास्त होतो आणि वायू जास्त होतो. योग्य कपडे. थंडीपासून संरक्षण करणारे उबदार कपडे वापरा. थंड वातावरणात हलके कपडे घातल्यास वात अजूनच वाढतो.
पोटावर किंवा सांध्यांवर गरम पॅक ठेवणे. गरम पाण्याची बॉटल किंवा हीटिंग पॅड वापरू शकता. वातामुळे झालेली स्टिफनेस लगेच कमी होते. हे सर्व घरगुती उपाय तुम्ही करून पहा. वात हा शरीराचा इंजिन आहे, पण त्याला संतुलनात ठेवणं खूप महत्वाचं आहे. चुकीचा आहार, चुकीची जीवनशैली, मानसिक ताण हे वात वाढवतात. पण साधे उपाय, उबदार अन्न, वेळेवर झोप, योग, ध्यान आणि आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार याने आपण वात सहजपणे नियंत्रणात ठेवू शकतो. म्हणून लक्षात ठेवा, वात संतुलित असेल तर आयुष्य निरोगी आणि दीर्घायुष्य असेल. आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबते. पुन्हा भेटूया एका नव्या आरोग्यविषयक विषयासोबत. तोपर्यंत स्वतःची आणि कुटुंबाची चांगली काळजी घ्या. धन्यवाद. व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. मी doctor Rupali Lavate. Thank you for watching.